वंचित बहुजन आघाडीने सोलापूरसाठी राहुल गायकवाड तर माढ्यासाठी रमेश बारसकर यांना लोकसभा निवडणुकीची उमेदवारी दिली आहे.
महाविकास आघाडीशी युतीच्या सर्व शक्यता मावळल्यानंतर प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीनं आपले लोकसभेचे उमेदवार जाहीर केले आहेत. वंचितनं अलीकडेच 8 लोकसभा उमेदवारांची नावं जाहीर केली होती. त्यानंतर रविवारी रात्री वंचितकडून आणखीन 11 लोकसभा उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात आली. यामध्ये हिंगोली, लातूर, सोलापूर, माढा, सातारा, धुळे, हातकणंगले, रावेर, जालना, मुंबई उत्तर मध्य आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग मतदारसंघातील उमेदवारांचा समावेश आहे. राज्यातील प्रतिष्ठित मतदारसंघ समजल्या जाणाऱ्या सोलापूर आणि माढ्यातूनही वंचितनं आपले उमेदवार रिंगणात उतरवलेत. सोलापूरमधून राहुल गायकवाड यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून बंडखोरी आणि नाराजीच्या बातम्यांमुळे माढा लोकसभा मतदारसंघ चर्चेत आहे. माढ्यात भाजपनं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली आहे, तर महाविकास आघाडीनं अद्याप आपला उमेदवार जाहीर केलेला नाही. अशातच आता वंचितनं माढ्यातून रमेश बारसकर यांना लोकसभेची उमेदवारी दिली आहे. रमेश बारसकर हे मोहोळचे प्रथम नगराध्यक्ष आणि ओबीसी नेते म्हणून परिचित आहेत.